तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये दर 3 व्यक्तींमागे एका व्यक्तीला उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे आणि बऱ्याच जणांना हे माहिती सुद्धा नाहीये. बघा, याची सिरियस एक बाब म्हणजे ब्लड प्रेशरला सायलेंट किलर असं म्हणतात. म्हणजे बऱ्याच वेळा ब्लड प्रेशरमुळे हृदयाचे विकार होतात, स्ट्रोक हा आजार होतो आणि इव्हन किडनीचे आजारही होतात, जसं की किडनी फेलियर. त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात असणं खूप महत्वाचं आहे. बरेच जण इनफॅक्ट रेग्युलर ब्लड प्रेशरचे मेडिसिन सुद्धा घेतात, पण तरी सुद्धा ब्लड प्रेशर त्यांचा नियंत्रणात येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काही नॅचरली अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता किंवा फॉलो करू शकता जेणेकरून तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते नियंत्रणात राहील. सो तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये कोणालाही ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr. Smita Bhoir Patil, मी होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी Peachtree Clinic पुण्याचे फाउंडर आहे. ब्लड प्रेशरचा त्रास आजकाल खूप कॉमन होत आहे. बऱ्याच इव्हन यंग लोकांमध्ये म्हणजे तरुण लोकांमध्ये सुद्धा ब्लड प्रेशरचा त्रास आहे. आपण सुरुवातीला असं ऐकायचो की जसं जसं वय होतं तसं तसंच ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज हे आजार होतात, पण आजकाल तसं नाहीये. इनफॅक्ट खूप यंग लोकांमध्ये जसं की 20-25 वय असणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा आजकाल ब्लड प्रेशरचा त्रास आहे. तर आजकालचं जे काही लाईफस्टाईल आहे आपलं किंवा खाण्याच्या सवयी आहेत ह्यामुळे ब्लड प्रेशर वाढत जातं. पण ब्लड प्रेशर वाढल्यामुळे खूप मेजर असे आजार होऊ शकतात, जसं की स्ट्रोक येणं. आणि स्ट्रोक जेव्हा होतो तेव्हा ते मेंदूला अफेक्ट करतं, पॅरालिसिस होऊ शकतो आणि खूप वेळा एकदा आलेला स्ट्रोक जो आहे तो आपल्या पूर्ण बॉडीला डिस्टर्ब करू शकतो आणि लाईफ लॉंग किंवा अगदी आयुष्यभर अशी लक्षणं किंवा कुठला तुमचा बॉडीचा पार्ट आहे तो काम करणं बंद करणं अशी लक्षणं दिसतात. त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात असणं खूप महत्त्वाचं आहे. इव्हन हृदयाचे विकारही होतात. बऱ्याच जणांना इव्हन कळतही नाही की हृदयविकार किंवा हार्ट अटॅक येत आहे. त्यामुळेच नेहमी ब्लड प्रेशर जे आहे ते चेक करत राहणं आणि ते नियंत्रणात असणं खूप महत्त्वाचं आहे. सो बघा, काही नॅचरली अशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता जेणेकरून तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते नियंत्रणात राहील. त्यातली पहिली जी गोष्ट आहे ते म्हणजे लसूण. लसणामध्ये ॲलिसिन नावाचं कंपाऊंड असतं आणि हे ॲलिसिन जे आहे ते आपल्या रक्तवाहिन्यांना रिलॅक्स करतं. म्हणजे जेव्हा आपण रक्तवाहिन्यांमध्ये प्रेशर येतं तर ते कमी करण्यासाठी लसूण जे आहे ते फायदा करतं आणि त्यासोबतच लसणामुळे कोलेस्ट्रॉल लेवलही नियंत्रणात राहतं. त्यामुळे तुम्ही दररोज सकाळी एक लसणाची पाकळी खाऊ शकता आणि त्यानंतर त्यावर थोडं पाणी पिऊ शकता. सो असं केल्याने ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यासाठी खूप मदत होते. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे बीटरूटचा ज्यूस. सो बीटरूट बघा इझिली अवेलेबल आहे आणि बीटरूटचे बरेच फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. बीटरूटमुळे आयर्न लेवल ठीक राहते आणि बऱ्याच जणांना आयर्न लेवल कमी झाल्यामुळे एनर्जी लेवल सुद्धा कमी होते. त्यासोबतच बीटरूटमध्ये नैसर्गिकरित्या नायट्रेट्स असतात जे आपल्या रक्तवाहिन्यांना रुंद करतात, म्हणूनच रक्तवाहिन्यांमधलं जे प्रेशर आहे ते नॅचरली कमी होण्यासाठी मदत होते. सो दररोज तुम्ही एक ग्लास बीटरूटचा ज्यूस घेऊ शकता जर तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते नेहमी हाय राहत असेल तर. त्यानंतर पुढचं आहे ओवा आणि कोथिंबीरीचं पाणी. तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा ओवा आणि थोडे कोथिंबीरीचे पानं टाका, त्याला अगदी चांगलं उकळा आणि मग ते पाणी तुम्ही गाळून थंड करून तुमच्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि दिवसभरातून थोडं थोडं करून ते पाणी तुम्ही पिऊ शकता. सो बघा, जे ओवा आहे आणि जे कोथिंबीर आहे हे नॅचरल डायुरेटिक्स सारखं काम करतात. डायुरेटिक्स म्हणजे आपल्या किडनीला एक्सेस सोडियम म्हणजे शरीरातलं जे काही सोडियम आहे किंवा सॉल्ट आहे, मीठ आहे, हे बाहेर टाकण्यासाठी मदत करतात. बऱ्याच वेळा एक्सेस सॉल्टमुळे किंवा फॉल्टी डाएटमुळे ब्लड प्रेशर वाढत असतं, तर अशा केसमध्ये ओवा आणि कोथिंबीरीचं पाणी खूप मदत करतं. सो हे पाणी सुद्धा तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता जर तुमचं डाएट खराब असेल आणि सतत ब्लड प्रेशर हाय राहत असेल तर. त्यानंतर पुढचं आहे, तुम्ही रेग्युलरली प्राणायाम किंवा डीप ब्रिदिंग करू शकता. सो खूप वेळा स्ट्रेसमुळे म्हणजे मानसिक संतुलन बिघडल्यामुळे किंवा खूप जास्त तणाव आल्यामुळे ब्लड प्रेशर वाढत राहतं. सो हे जे काही स्ट्रेस आहे ते कमी करण्यासाठी प्राणायाम खूप मदत करतं आणि प्राणायाममुळे शरीरातील ऑक्सिजन लेवलही व्यवस्थित राहते. ऑक्सिजन लेवल जर व्यवस्थित राहिली तर शरीरातील कार्य सुद्धा व्यवस्थित चालतात. म्हणूनच प्राणायाम, डीप ब्रिदिंग जे आहे ते तुम्ही रेग्युलरली आणि प्रत्येकाने केलंच पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे, तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल केला पाहिजे. बघा, एक्सेस सॉल्ट म्हणजे बाहेरचं जे काही खाणं असतं ज्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण भरपूर असतं, म्हणून एक्सेस जे काही मीठ आहे, जास्त प्रमाणात मीठ खाणं कमी केलं पाहिजे. जेवढं रेग्युलरली किंवा आपल्याला गरजेचं मीठ आहे दररोज तुमच्या जेवणातून नक्की घ्या, पण जे बाहेरचं खाणं आहे ज्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण अधिक असतं असं खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. त्यासोबतच तुम्ही चहा, कॉफी ह्यांचं प्रमाण सुद्धा कमी केलं पाहिजे, कारण बऱ्याच वेळा जास्त प्रमाणात चहा किंवा कॉफी प्यायल्याने स्ट्रेस लेवल जी आहे ती वाढते. त्यानंतर पुढचं आहे, तुम्ही झोप व्यवस्थित घेतली पाहिजे. जवळजवळ 7 ते 8 तासाची झोप प्रत्येकाला घेणं गरजेचं आहे. झोप जर व्यवस्थित झाली तर तणाव कमी होतो आणि शरीराचं कार्य सुद्धा व्यवस्थित चालतं. म्हणूनच व्यवस्थित झोप होण्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे, कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज जरूर करा. जर ते पॉसिबल नसेल तर तुम्ही जस्ट वॉकिंग, जॉगिंगसाठी सुद्धा जाऊ शकता. जेव्हा तुम्ही रेग्युलरली कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज करता तेव्हा तुमच्या शरीराचं सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित राहतं आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यासाठी याची मदत होते. सो ह्या ज्या काही मी नॅचरल टिप्स दिलेल्या आहेत त्यासोबत तुमचं जे काही मेडिसिन चालू आहे ते मेडिसिन तुम्ही नक्की चालू ठेवा. असं नको व्हायला की तुम्ही नॅचरलीच या सगळ्या गोष्टी फॉलो कराल आणि तुमचं ब्लड प्रेशरचं मेडिसिन बंद कराल. तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरचं मार्गदर्शन सुद्धा गरजेचं आहे. सो रेग्युलर फॉलोअप्स करणं, रेग्युलरली ब्लड प्रेशर चेकअप करणं, रेग्युलर तुमची ब्लड प्रेशरचे मेडिसिन्स आहेत त्यांचे डोसेस मेंटेन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे जे तुम्हाला टिप्स मी सांगितलेले आहेत ते ह्यासाठी की बऱ्याच वेळा मेडिसिन्स घेऊनही ब्लड प्रेशर नियंत्रणात येत नाही, तर अशा केसेसमध्ये मेडिसिनचे डोसेस वाढवण्यापेक्षा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करू शकता. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा.